येतो ना. तुम्ही 1500 रुपये पावती का टाकली?
फाईन टाकला तुला.
का पण गाडीत मी बसलेला असताना का टाकली तुम्ही फाईन?
टाकला फाईन.
का टाकली? मी गाडीत बसलेलो होतो ना.
तू आमचा साहेब आहे का विचार?
हा? तुम्ही आमचे साहेब आहेत का?
हा, तू साहेब आहे का आमचा?
हा? तुम्ही आमचे मग आमचे कोण आहेत तुम्ही?
अनाउन्समेंट.
आमचे कोण आहेत? नाही केला, मला गाडी नंबर पण नाही आला. कळालं?
केलेली तुला.
1500 रुपये का टाकली तुम्ही फाईन?
केलेली आहे तुला.
हा?
अनाउन्समेंट केलेली आहे तुला.
म्हणजे तुम्ही गाडी चालू असताना, गाडीमध्ये असताना तुम्ही फाईन का टाकता?
तुला
अहो, आता तर तुम्हाला तिथं थांबा म्हणलं, तुम्ही का नाही थांबला?
Announcement केलेली आहे. साईडला घे गाडी अगोदर.
हो, गाडी साईडला घेतो. मला फाईन का टाकली सांगा आधी. हा, तुम्ही आमचे मालक लोक झालात का?
सध्या सोशल मीडियावर अहमदनगर RTO पोलिसांच्या दादागिरीचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे साधारण नागरिकांवर कशा प्रकारे पोलिसांची दादागिरी होत आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. सर्व नियमांचे पालन केले असले तरी या कार चालकाला 1500 रुपयांचा फाईन लागला. फाईन लावल्यानंतर 1500 रुपयांचा फाईन तुम्ही का लावला असा प्रश्न या कार चालकाने विचारल्यास त्याच्यावर कशा प्रकारे पोलीस दादागिरी करत आहेत आणि कशा प्रकारची भाषा वापरून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे हे साफ या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. पोलिसांच्या सांगण्यावरून या कार चालकाने आपली कार साईडला लावली आणि पुन्हा तो त्यांच्याकडे कोणत्या कारणावरून तुम्ही फाईन लावला याचा जाब विचारायला गेला असता पोलिसांची चांगलीच गफलत झालेली दिसून येत आहे. कार नो पार्किंगला होती त्यामुळे फाईन फाडली असे या पोलिसांचं म्हणणं आहे. पण कार चालकाच्या म्हणण्यानुसार कारमध्ये कार ड्रायव्हर होता आणि गाडी चालू होती, तरीही कोणत्याही विचारपूस न करता फाईन फाडल्याने कार मालकाचा संताप निर्माण झाला. फाईन फाडल्यानंतर तुम्ही हा फाईन कोर्टामध्ये घेऊन जा आणि तिथे सिद्ध करा तुमची कार नो पार्किंगला होती, असं पोलिसांकडून या कार चालकाला सांगण्यात आले. म्हणजे यामध्ये RTO पोलिसांची चूक असली तरी 1500 रुपयांचा फाईन या कार चालकाला भरावा लागेल आणि विरोध केला तर कोर्टाच्या चकरा मारा असं म्हणून सामान्य माणसाला फसवण्यात येते. रोजच अशा प्रकारे कोणी ना कोणी या पोलिसांच्या दबावाला बळी पडत आहे आणि RTO पोलिसांची अमाप संपत्ती वाढत चालली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.